हाय हॅलो नमस्कार माझ्या लाडक्या ताईंना दादांना, तर आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर संस्कारचं बघा आवरलेलं आहे, एन सी सीचा ड्रेस पण घालून झालेला आहे आणि आता तो निघालेला आहे. तर त्यांचं आहे ना हे कॅम्प चाललेला आहे बघा. कोणच्या गावाला रे? राहुरी. तर राहुरीला त्यांचा कॅम्प आहे एम सी सीची, त्यांना तिथं ट्रेनिंग देणार आहेत. तर तो चाललेला आहे ट्रेनिंगसाठी. तर बघा सगळी पॅकिंग झाली का तुझी? तर बघा इथं त्याची पॅकिंग पण झालेली सगळी. आणि चला आता आम्ही त्याला शाळेत नेऊन सोडवते आता, आणि बसमध्ये बसून त्याचे थोडंसं सामान घ्यायचं आहे त्याला थोडंसं गावामध्ये. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. जे कुणी नवीन आला असेल व्हिडिओला तर त्यांनी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघत राहा पूर्ण. तर चला.
तर इकडं दादानी त्याचा पप्पांचा आशीर्वाद घेतला बघा आणि आजी बाबांचा पण घेतला. तर त्याला म्हणलं परत एकदा घे.
आजीचे पण
तर आजी बाबाचा पण आशीर्वाद घेतला. गावामध्ये पोहोचल्यानंतर इकडं त्यांनी त्याच्या चुलता चुलतीचे पण आशीर्वाद घेतला आणि आम्ही पोहोचलो मग नंतर शाळेमध्ये. तर बघा इकडं साई पण आली होती आणि त्या साई पण आला होता, त्याचे मित्र पण आले होते. नंतर सरांनी सगळ्यांना एकत्र बोलून कोण आले नाही ते पण बघून घेतलं. तर एका मुलाने आहे ना कटिंग नव्हती केली, तर त्याला कटिंगला लावलं. तर मग मी म्हणलं चला संस्कारची पण कटिंग करून घेऊ, बसला यायला टाईम होता. इकडं मग बस आल्यावरती सगळे मुलं बसमध्ये चढले बघा. इकडं सरांनी सगळ्या मुलांना बसमध्ये चढून घेतलं आणि ज्याच्या त्याच्या पालकांनी मुलांच्या बॅगा पण वरती ठेवल्या. तर बघा इकडं मग संस्कारला म्हणलं तू आपला नीटनेटका जा, मुलांसंग भांडू नको. मुलांना पण सांगितलं भांडू नका एकमेकांसंग आणि खूप एन्जॉय करा. तर मग हे
तर बघा मी आले होते छकूच्या वर्गामध्ये मॅडमची गाठ घ्यायला. तर बघा छकूच्या सगळ्या मैत्रिणी ते म्हणले आम्हाला पण ब्लॉक मध्ये यायचंय. तर बघा नाव सांगा का, हाय करा सगळ्यांनी, नाव सांगा एक एक जणीचं. चला
प्रांजल, आर्या,
अनुष्का आणि आमची संस्कृती. तर एवढ्या सगळ्या तिच्या मैत्रिणी आहेत. तर चला आता मॅडमला भेटते आणि घरी जाते.